नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा चौथा दिवस संपत आलेला आहे. त्यांची प्रकृती आता खालावलेली आहे आणि चार दिवस उलटून सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलाही एकही व्यक्ती किंवा प्रतिनिधी सरकारच्या बाजूनं आलेला नाही. काही राजकीय लोक महाविकास आघाडीचे, काही विरोधामधले इतर लोक, काही निवडून आलेले लोक भेटतायत, नेतेमंडळी भेटतायत, परंतु सरकारच्या वतीनं एक अधिकृत सरकार म्हणून सदा तहसीलदारसुद्धा त्या ठिकाणी भेटायला आलेला नाही. म्हणजे चार दिवस उलटून गेले, जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावलेली आहे आणि सरकार मात्र निश्चिंत आहे. जाणीवपूर्वक याकडे डो म्हणजे दुर्लक्ष ते करायचं का अशी काही भूमिका सरकारने घेतली असावी असं संशय वाटायला जागा आहे. मागल्या वेळेला जरांगे पाटलांनी शेवटी कटाळून स्वतःच्या एका वृद्ध महिलेकडून आपलं उपोषण सोडवलं होतं आणि तीच परिस्थिती याही वेळेला येईल अशी परिस्थिती दिसते, का सरकारच्याकडे लक्षच नाही आहे. आणि मीडियामध्ये बातम्यामध्ये काही डेबिट वगैरे होतात आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या वतीने एखादा प्रतिनिधी असतो, वेगवेगळ्या पक्षाकडून प्रतिनिधी असतात, तसं भाजपकडून किंवा सरकारकडून काही प्रतिनिधी असतात. आणि पुढारी न्यूजवरतील काही आता डेबिट वगैरे पाहिले आपण, इतरही चॅनलवरती आपण पाहतोय, मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया ऐकतो सरकारच्या वतीनं. तर एक असं सांगितलं जातं आहे, म्हणजे ज्यावेळेस अँकर प्रश्न विचारतायत की जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, तर तो टॉपिक सोडून देऊन हे लोक विषयांतर करतात आणि त्याला लगेच राजकीय रंग देऊन इलेक्शनमध्ये कसा विरोधी लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला, लाठीचार्जचा कसा गैरफायदा घेतला, कशी पोळी भाजून घेतली, राजकारणामध्ये कसा फायदा झाला, ह्या सगळ्या गोष्टी चर्चा मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासंदर्भातली व्हायला व्हायला पाहिजे, परंतु ती लगेच डायव्हर्ट केली जाते सरकारच्या प्रतिनिधीकडून आणि त्याला राजकीय रंग दिला जातो. म्हणजे Maratha Arakshan मागण्यासाठी जरांगे पाटील बसलेले आहेत, या मुद्द्यावरती फोकस जे आहे चर्चेचं ते फोकस बाजूला जायला पाहिजे अशी व्यवस्था होते. आणि एकंदरीत चर्चा ऐकल्याच्या नंतर हे लक्षामध्ये येतं की आणखीही सरकार एकतर भ्रमात आहे की मराठा समाजाच्या नाराजीचा लोकसभेमध्ये काहीतरी घाटा झाला आहे असं सरकारला वाटत नाही एकतर, किंवा मग हे ओळखू येऊन सुद्धा एक ज फडणवीस साहेबांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर एक नरेटिव्ह तयार केला जातोय की मराठा समाजाच्या ह्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्याला आम्ही भीक घालत नाही, असा मॅसेज इतर लोकांना द्यायचा आहे आणि मराठा समाजाला आरक्षण आम्ही देणारच नाही, किंबहुना आम्ही जे करायचे ते केलं, आम्ही दिले वगैरे वगैरे, एक संभ्रमाची अवस्था निर्माण करायची आहे आणि परत एक वेळेस हे उपोषण मोडीत कसं निघेल हा प्रयत्न सरकारच्या वतीनं चालू आहे. मग मला मराठा समाजाच्या लोकांनाही सांगायचं आहे की आज जरांगे पाटील भूमिका मांडत असताना जसं मागल्या वेळेला शेवटच्या टप्प्यामध्ये जसा जरांगे पाटलांचा तोल गेला आणि त्यांनी माननीय फडणवीस यांना भट वगैरे असे काही शब्द वापरले, बाम बामण वगैरे शब्द वापरले, एका त्राग्यातून ते आलं होतं. कदाचित याही वेळेला उपोषण वाढल्याच्या नंतर आपण जर सकाळचं जेवण दुपारचं जेवण नाही भेटलं, संध्याकाळी आपल्याला जेवायची वेळ आली तर दिवसभरामधला उपवासानं आपण सुद्धा त्रस्त होतो, आपला सुद्धा चिडचिडपणा वाढतो आणि मग चार दिवसाचा उपवास आहे, आणखी पाचवा दिवस येईल, सहावा दिवस येईल, अजून काही माहीत नाही का सरकार लक्ष देणार आहे. आणि लक्ष दिलं नसेल, देणार नसेल तर त्रासून एखाद्या वेळा जरांगे पाटील बोलतील आणि त्यातून काही आपल्याला आवडणाऱ्या अशाही गोष्टी त्याच्या तोंडून गेल्या तर किंवा मराठा समाजाने ह्या गोष्टी समजून घ्यायचे आहेत आणि जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचे. महाराष्ट्राचा सध्या मूड आहे की जरांगे पाटील यांना उपोषण वगैरे करू नये, त्यांनी सरळ तिथून उठावं आणि विधानसभेची तयारी करावी. आता विधानसभेची तयारी करत असताना सुद्धा बऱ्याच गोष्टी पुढे येणार आहेत, त्यावरती आपण पुढल्या काळामध्ये चर्चा करूच, काय योग्य काय अयोग्य आपण हे बघण्याचा प्रयत्न करू. पण आजच्या स्थितीमध्ये सरकार जे मराठा समाजाकडे दुर्लक्ष करत आहे, उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे, हे दुर्लक्ष मराठा समाजाला खुपण्यासारखं आहे. यावरती सरकारच्या वतीनं किमान तहसीलदार वगैरे, जिल्ह्याचा कलेक्टर वगैरे जाऊन भेटणं अपेक्षित होतं. चार दिवस होऊन गेले, प्रकृती आता खालावलेली आहे आणि काय म्हणणं काय आहे हे त्यांचं म्हणणं एक चर्चा तरी किमान व्हायला पाहिजे. यातून शक्यता काहीतरी मिळेल अशी आहे, शक्यता का काही मिळणार नाही अशी आहे. सरकारच्या वतीनं जे होईल ते होईल, परंतु संवाद जो होणं आवश्यक आहे तो होणं गरजेचं असतं. परंतु सरकार आता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं दिसतं. अगदी पुढारी न्यूजवरती अजित पवार यांनी सुद्धा सांगितलं की निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा निश्चितपणे इलेक्शनमध्ये झटका बसलेला आहे, हे अजित पवार मान्य करतात. परंतु खास करून भाजप आणि फडणवीस साहेब हे एक वेगळ्या पद्धतीचा निरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत की मराठा आरक्षणाचा ह्या इलेक्शनवरती काही परिणाम झालेला नाही, मतदानावरती काही परिणाम झाला नाही आणि असे एक वातावरण तयार करून विधानसभेमध्ये सुद्धा एक मराठा समाजाला संभ्रम तयार करायचा आणि मग काही मराठा समाजामध्ये अशा पद्धतीचा मॅसेज जायला पाहिजे की मराठा समाजाने एकखट्टा मतदान केलेलं नाही. कारण कारण काय असतं की फॉर एक्झाम्पल समजा लातूर जिल्ह्यामधल्या एखाद्या विशिष्ट गावामधल्या मराठ्यांना कोणाला मतदान केले, हे पुण्यामधील एखाद्या खेड्यामध्ये लोकांना कसं कळणार आहे? सोशल मीडियाच्या माध्यमातून की किंवा असा जे एक नेरेटिव्ह तयार केला जातो यातूनच मग अशी एक चाल सरकारची दिसते की लोकसभेला जो काही पराजय झाला तो देशभरात झाला, फक्त महाराष्ट्रात झाला नाही, मराठवाड्यात झाला नाही, ते मराठा आरक्षणामुळे झालं नाही, अशा पद्धतीचे प्रचार राज्यामध्ये चालू आहे. आणि जर असं झालं असेल तर ठीक आहे, तुम्ही तसं समजा विधानसभेला परत एक वेळेस मराठा समाजाने एकत्रित यायचे. यावेळेला आला असेल आला नसेल, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आलाही नसेल कदाचित, भाजपला मतदान मराठ्यांनी केलं असेल, परंतु विधानसभेला मात्र हे व्हायला नाही पाहिजे.
पूर्णपणे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सरकारमध्ये जे कोणी असतील त्या सर्वांना धडा शिकवावा लागेल, अन्यथा असा लढा रिपीट तयार होत नसतो. जरांगे पाटलांच्या भूमिकेशी आपण सहमत असणं गरजेचं आहे. ते बरोबर असतील, काही ठिकाणी चुकतील, चुकल्यासारखं वाटेल, परंतु मनानं कुठला अंदाज बांधण्यापेक्षा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे समाजानं उभं राहावं आणि त्यांच्या भूमिकेला समर्थन द्यावं. एखाद्या वेळेला कुठं त्यांच्याकडून चूक झाली असं वाटतही असेल तर आपल्याला तो अधिकार नाही असं आपण गृहीत धरावं आणि त्यांचे हात कसे बळकट करायचे, त्यांचे पाठीमागे त्यांच्या राहून मराठा एकवटलेला आहे हे दाखवणं गरजेचं आहे. उद्या जर निर्णय झाला की आपल्याला इलेक्शनला थांबायचं आहे, जागा लढवायच्या, तर त्या वेळेमध्ये त्यासाठी सुद्धा आपली मानसिकता तयार असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून न बघता एक आपला माणूस पुढे होतोय आणि त्याच्या पाठीशी आपल्याला राहायचं आहे, ही ठाम भूमिका मराठा समाजाने ठेवली पाहिजे. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. आणि या मराठा आरक्षणाच्या ज्या काही सध्या घडामोडी घडत आहेत त्या घडामोडीकडे बारकाईनं लक्ष देऊन एक आपल्या लेवलला, माइंड लेवलला व्यवस्थित विश्लेषण करा आणि समजून घ्या विषय. खोट्या कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. जय महाराष्ट्र.